नमस्ते मित्रांनो, अनेक आपल्या बांधवांनी असा प्रश्न विचारला आहे की आंतरजिल्हे संदर्भात काही अपडेट असेल तर सर नक्की सांगा. आत्ता सध्या आंतरजिल्ह्याच्या बाबतीत कोणती अपडेट आहे? परंतु मित्रांनो, आंतरजिल्ह्याच्या अगोदर जिल्हांतर्गत बदल्यांची परिस्थिती थोडक्यात तुम्हाला सांगतो की सध्या जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आहे. अनेक जिल्हा परिषदेने आपले झालेल्या शिक्षकांची कार्यमुक्ती केलेली आहे, परंतु ज्या ठिकाणी सातवा टप्पा होता, अवघड क्षेत्र होतं, त्या क्षेत्रातील शिक्षकांचा सातवा टप्पासुद्धा पूर्ण झाला आहे. आता त्यांची कार्यमुक्ती बाकी आहे. परंतु मित्रांनो, जे काही मुंबई हायकोर्टाने निर्णय दिला किंवा संभाजी हायकोर्टाचे जे निर्णय, संभाजीनगर हायकोर्टाचे जे निर्णय आले, त्या निर्णयानुसार आता ज्यांच्या तक्रारी आहेत त्यांची सुनावणी घेऊन नंतर कार्यमुक्त करण्यासंदर्भात आदेश देण्यात आलेले आहेत. म्हणजे ज्या लोकांच्या तक्रारी कोर्टामध्ये होत्या किंवा इथून पुढं 7 दिवस जे लोक तक्रारी करतील या बदली संदर्भात काही तक्रारी असतील त्यांची सुनावणी 30 दिवसाच्या आत माननीय मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी घ्यायची आणि त्यानंतर त्याच्यावर समाधान नाही झालं तर ते आयुक्ताकडे अपील करू शकतात. तोपर्यंत या याचिकाकर्त्यांना किंवा अपीलकर्त्यांना कार्यमुक्त करण्यात येऊ नये, त्यांचे जे आहे त्या शाळेवर त्यांना ठेवण्यात यावं, अशा प्रकारचा निर्णय काल मुंबई हायकोर्टाने दिलेला आहे. त्यामुळं ती बदली प्रक्रिया आणखी सध्या अडखळत अडखळत सुरू आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आंतरजिल्हा बदली. जे बांधव आपल्या स्वजिल्ह्यापेक्षा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये काम करत आहेत, वर्षानुवर्ष त्यांनी आपल्या घरापासून 200-400 किलोमीटर अंतरावर ते काम करत आहेत. आपल्या मुलाबाळापासून, त्यानंतर कुटुंबियापासून, आईवडिलांपासून जे लांब दूरच्या जिल्ह्यामध्ये सध्या सेवेत आहेत, त्या शिक्षकांसाठी आंतरजिल्हा बदली होणं गरजेचे आहे. मित्रांनो, या आंतरजिल्हा बदलीमुळे जे दुसऱ्या जिल्ह्यामध्ये काम करत आहेत त्यांना आपल्या स्वजिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी मिळते. परंतु ही आंतरजिल्हा बदली होण्यासाठी सध्या फक्त एकच अडचण आहे, ती म्हणजे रोस्टरची अडचण आहे. रोस्टरच्या अडचण आहे. या रोस्टर कंप्लीट नसल्यामुळं किंवा संपूर्ण राज्याचं किंवा जिल्ह्या जिल्ह्याचं रोस्टर कंप्लीट नसल्यामुळं अनेक जिल्हा परिषदेमध्ये रोस्टरमध्ये घोटाळा झालेला आहे. त्यामुळं हे रोस्टर कंप्लीट नाही आणि रोस्टर कंप्लीट नसतील तर कोणत्या बिंदूसाठी किती जागा आहेत हे निश्चित सांगता येत नसल्यामुळं त्या आंतरजिल्हा बदलीसाठी अडचणी निर्माण होत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या जिल्हा परिषद, एक तर पहिला मार्ग म्हणजे ज्या जिल्हा परिषदांचं रोस्टर कंप्लीट आहे ते जिल्हा परिषद हे आंतरजिल्हा बदलीमध्ये घेण्यात याव्यात आणि इतर जिल्हा परिषद, समजा एखाद्या जिल्हा परिषद जर रोस्टर कंप्लीट नसेल तर त्या जिल्हा परिषदांनी त्या जिल्हा परिषदांच्या बिंदूप्रमाणे न भरता जे रिक्त आहेत रोस्टरप्रमाणे, समजा कास्ट वाईज जे साखळी पद्धती आहे त्यानुसार जर बदल्या केल्या, म्हणजे तिथले बिंदू न हलवता, म्हणजे एखाद्याचे बिंदू नामवली पूर्ण नसेल तर ते बदली घ्यायचे, परंतु जे सध्या बिंदू आहेत ते न हलवता फक्त त्यांची साखळी पद्धतीने बदली जर त्याच्या समाविष्ट केला गेला तर अनेक शिक्षकांची सोय होऊ शकते. एका बदली प्रक्रियेमध्ये जवळजवळ 2,500 ते 3,000 महाराष्ट्रातल्या आंतरजिल्हा शिक्षकांची सोय होऊ शकते. ते आपल्या स्वजिल्ह्यात जाऊ शकतात आणि दुसऱ्या जिल्ह्यातले ह्या जिल्ह्यात येऊ शकतात. त्यामुळे इथं शिक्षकाला शिक्षक भेटत असल्यामुळं या बाबतीत कुणाच्याही न्यायालयीन प्रकरणाची अडचण असण्याचे कारण नाही. उलटं सगळ्यांचं म्हणणं आहे की आंतरजिल्हा बदली झाली पाहिजे. आंतरजिल्हा बदली झाल्यामुळं शिक्षक जे बाहेरच्या जिल्ह्यात आहेत त्यांची सोय होईल. परंतु मित्रांनो, आपण ग्रामविकास विभागाकडे संपर्क साधला असता सध्या तरी कोणत्याही प्रकारची हालचाल आंतरजिल्हा बदली संदर्भात सुरू नाही. कारण जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेचाच एवढा सध्या कोर्ट मॅटर आणि ह्या सगळ्या गोष्टी निपटारता निपटारता नाकीनऊ आले आहेत की आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सध्या तरी नाही. परंतु दिवाळीनंतर नक्कीच आपण सर्व शिक्षकांना एकत्र करून, सर्व शिक्षकांना सोबत घेऊन आंतरजिल्हा बदली प्रक्रियेचा टप्पा लगेच विन्सिस कंपनीमार्फत राबवण्यात यावा. कारण आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार विन्सिस कंपनीसुद्धा कॉन्ट्रॅक्ट संपतं आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्ट संपायच्या अगोदर हा आंतरजिल्हा बदलीवाल्यांचं जर त्यांनी करून घेतली किंवा टप्पा राबवला तर जाता जाता म्हणजे विन्सिस कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट संपता संपता जर हा टप्पा राबवला आहे त्या रोस्टरवर किंवा आहे त्या बिंदूवर जर राबवला गेला तर मित्रांनो, कमीत कमी 2,500 ते 3,000 शिक्षकांची सोय होऊ शकते आणि 2,500 ते 3,000 शिक्षक आपल्या स्वजिल्ह्यात जाऊ शकतात. म्हणून भविष्यामध्ये आपल्याला आंतरजिल्ह्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळे शिक्षक या आंतरजिल्हा बदलीसाठी सक्रिय नक्की आहेत आणि त्यांच्या आणि आपल्या सर्वांच्या प्रयत्नाला नक्की यश मिळेल. तुम्हीसुद्धा आपल्याबरोबर जुळून राहा. ज्यावेळेस आपल्याला गरज असेल त्यावेळेस दिवाळीनंतर आपण नक्कीच मुंबईला जाऊन ग्रामविकास विभागाला ते पत्र देऊन तशा पद्धतीचा आंतरजिल्ह्याचा टप्पा लवकरात लवकर चालू करा. आणि या टप्प्याला किंवा या बदल्यांना कोणत्याही शिक्षकांचा किंवा इतर कोणाचाही विरोध नसतो. त्यामुळं हा विना अडथळा, विना न्यायालयीन प्रक्रियेचा हा टप्पा होईल. परंतु त्याच्या अगोदर रोस्टर कंप्लीट होणं गरजेचं आहे आणि जिल्हा रोस्टर कंप्लीट करायला बऱ्याच अडचणी येतात. त्याच्याऐवजी राज्याचं एक रोस्टर तयार केलं, राज्याचं जर बिंदू जर फिक्स केले तर अडचण येणार नाही. ह्या सर्व गोष्टींचा आपण पाठपुरावा नक्की करू आणि भविष्यात लवकरात लवकर आंतरजिल्हा बदली होण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद.